वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. वा, रामकृष्ण हरी. मंडळी, केवढा धावा, केवढा धावा विठ्ठलाचा, पांडुरंगाचा. पंढरपूर सोडलं ना त्यांनी. मंडळी, काव्यप्रे काव्यप्रेमी महाराष्ट्र, महाराष्ट्र लोकविकास मंच, Samaj Vikas Sanstha आणि आम्ही सगळेजण जे सामाजिक कामातले प्रवाही आहोत, या प्रवाहीमध्ये निखळ प्रवाह रोज ज्याचा अखंड चालतो ते आमचे भूमिपुत्र. काय काय कल्पना मनात येतात. स्वप्नात कल्पना आली की सकाळी ते मला फोन करतात आणि म्हणतात, रात्री एक स्वप्नात साक्षात्कार झाला. म्हणलं बोला, आज काय झाला? म्हणजे आज असं मला वाटलं आपण अभंगवाणी आणि अभंगवाणीमधून नवीन जे अभंग रचना करतात, ज्यांना पांडुरंगाची गोडी आहे, अभंगाची गोडी आहे, जे रमतात नामात पांडुरंगाच्या, जे लीन होतात तल्लीन होतात नामात पांडुरंगाच्या, अशा सगळ्या लोकांच्या ओव्या गायनाचा अभंगाचा कार्यक्रम घेऊ. अरे बापरे, आता तर हे तर कुठं जिंदाबाद मुर्दाबाद सरकारच्या नावाने घोषणा देणारे आम्ही, ते कसं नाव दिलंच पाहिजे म्हणणारे आम्ही, ते थेट पांडुरंगाकडं. एका बाजूला काव्य संमेलन, दुसऱ्या बाजूला कथा कथन, तिसऱ्या बाजूला अभंगाच्या रचना, या सगळ्या व्यासंगामधून सामाजिक कामाची जी गाडी आम्ही चालवतो आहोत, तर ती गाडी चालवण्याचा एकच मनोदय आहे, तो म्हणजे माणसाच्या सांसारिक जीवनामध्ये आनंद निर्माण करणं. भानगड खूप झाली, आता बोलायला वेळ नाही, पण मी दोनच ह्याच्यामध्ये संपवणार आहे. माणूस सकाळी उठल्या उठल्या सुद्धा तंबाखू सुद्धा टेन्शन मध्ये चोळतो, इतकं टेन्शन त्याच्या डोक्यावरती आहे. व्याप एवढा संसाराचा आहे, नोकरीचा व्याप आहे, नोकरीमधले टेन्शन आहेत, व्यापारामधले टेन्शन आहेत, व्यवसायामधले टेन्शन आहेत, शेतीतले टेन्शन आहेत. हा सर्व जो मध्यमवर्गीय समाज आहे, आपल्या समाजामध्ये एक गोष्ट झाली आहे. काय झाली आहे? इथं गोष्ट अशी झाली आहे, की धटाई खाई मिठाई आणि गरीब खाई गचांड्या, या सगळ्या ह्याच्यामध्ये एक जो गरिबीचं दुःख सहन करणारा माणूस आहे तो माणूस पांडुरंगाच्या चरणी, देवाच्या चरणी लीन आहे. आणि अनेक जण अनेक पंथामध्ये आपली लोक अशी विभागली जात आहेत. खरं तर देवाकडं प्रवास करणारा आणि देवाच्या नावाने संपूर्ण महाराष्ट्र एकत्र येणारा एकच देव आहे, तो म्हणजे पंढरपूरचा विठोबा आहे. गावागावात संपूर्ण महाराष्ट्रात जातीयता आहे, विषमता आहे. गल्लो गल्ली, ही याची गल्ली, ती त्याची गल्ली, ती त्याची गल्ली, अशी गल्लीमध्ये जातीची वाटणी झालेली माणसं जेव्हा वारीकडे निघतात, पांडुरंगाच्या वारीमध्ये चालतात, आषाढी वारीत चालतात, कार्तिकी वारीमध्ये चालतात, तेव्हा भेदाभेद अमंगळ असं म्हणतात आणि भेदाभेद विसरून संपूर्ण वारी चालतात. एकच महाराष्ट्रातलं देव आहे, सबंध भारतामध्ये एकच असं दैवत आहे. त्या दैवतावरती जगात कोणा दैवतावरती गाणी आणि अभंग झाले नसतील तेवढे अभंग विठ्ठलाच्या चरणी झालेले आहेत. एकच दैवत आहे संपूर्ण महाराष्ट्राचं. भागवत संप्रदायाने एक मोठं आपल्यावरती उपकार केलाय. भागवत संप्रदायाचं महाराष्ट्रावरती काय उपकार आहे माहितीये? सबंध महाराष्ट्र आषाढी कार्तिकीला पंढरपूरला विठोबाच्या दारामध्ये लीन होतो, जातीयता विसरतो, धर्म विसरतो, भेदाभेद विसरतो, विषमता गळून पडते आणि तिथं फक्त माणूस म्हणून एकत्र होतो. माणसाच्या पंक्ती भरतात, प्रत्येक माणसाच्या मुखामध्ये घास जातो, पांडुरंगाचा ध्यास असतो, मुखामध्ये घास भरवणारा एक भक्त कडेनी त्याची वाट पाहतो, मधोमध वारी चालते. असा हा महिमा पांडुरंगाचा असतो आणि तो फक्त महाराष्ट्रात होतो. हे दैवत आहे. आम्हाला गोडी लागली. आम्हा भूमिपुत्र मी आहे, आमचे दोन तीन मित्र आहेत. आम्हाला एका रिक्सळचे तुम्ही माहिती असतील, तुम्ही सगळे या संप्रदायातले आहात. बोधले महाराज आणि प्रकाश माधले प्रकाश महाराज बोधलेंनी आम्हाला महाराजांनी म्हटलं की तुम्ही या आमच्या दिंडीमध्ये. म्हटलं चला जाऊन तर बघू, आपण तर सामाजिक कामातली असली माणसं आहोत. गेलो, अखंड दिंडीमध्ये चालणारा महाराष्ट्र बघितला, पायी चालणारा हा समाज जेव्हा बघितला तेव्हा आम्ही तल्लीन झालो. गेली पाच सहा वर्षापासून आम्ही दरवर्षी दिंडी करतो.
दरवर्षी चालतो. असा हा उत्कृष्ट सोहळा आणि त्या उत्कृष्ट सोहळ्याचं गीत गायन अभंगाचं करण्याचं एक मनात आलं. तो संकल्प भूमिपुत्रांनी जेव्हा बोलून दाखवला तेव्हा आम्ही असं ठरवलं की करूया, हरकत नाही. मग कुठे करायचं? तर ते म्हणले की अचल बेट हे असं एक छान ठिकाण आहे ज्या ठिकाणी आलेल्या सर्व आपल्या स्पर्धकांना उत्तम प्रकारे त्यांची रचना सादर करता येईल आणि तिथं महाप्रसादाची पण सोय आहे देवस्थानाच्या वतीनं. आणि ही कल्पना पसंत पडली, तुम्ही त्याला भरभरून प्रतिसाद दिला. जे काही शब्द होते, जे काही शब्द होते तुमचे त्याच्यात भावना होती. जे काही शब्द होते तुमचे त्याच्यात भावना होती. भावनेमध्ये तुमच्या प्रेमाची नाती विठ्ठलाच्या भोवती गुंतण्याची, गुंफण्याची एक तुमच्या मनाची भावना होती. ती भावना तुम्ही आम्ही सर्वांनी विठ्ठलापर्यंत पोहोचवली. मला असं वाटतं विठ्ठलाची कृपा तुमच्या सर्वांवर. किती वेळा पांडुरंगाचं नाव घेतलं, जवळजवळ पंच्याहत्तर ऐंशी टक्के अभंगामध्ये शेवटी पांडुरंग होताच. पांडुरंगा पांडुरंगा धावरे आता पांडुरंगा, ही जी आर्त गोष्ट आहे. आता कोण आहे माझा वाली? एकच आहे वाली, तू धावरे पांडुरंगा. तो विश्वास इथल्या महाराष्ट्रातल्या बहुजनांचा जो आहे तो विठ्ठलाच्या पायी आहे. आणि विठ्ठलाची शेवटची एक गोष्ट सांगतो आणि मी तुम्हाला या माझ्या कथाकीर्तनातून जरा थोडंसं मुक्त करणार आहे, थांबणार आहे मी. एक गोष्ट फार भारी आहे, विठ्ठल कसा आहे? यांच्यासारखा आहे, काळा सावळा सुंदर, नाकेला सुंदर सुंदर रूप आहे सरांचं. मगाशी एक जण आले कांबळे भूमिपुत्रांनी म्हणलं, तुम्ही तर विठ्ठल आहात. विठ्ठल काळा सावळा का? हे काय प्रतीक आहे? कोण म्हणतं विठ्ठल रामाचं प्रतीक आहे, कोण म्हणतं श्रीकृष्णाचा अवतार आहे, अनेक कथा आहेत. कोण म्हणतं विठ्ठल कर्नाटकामधून आलं, कानडा विठ्ठलू, पण विठ्ठल काळा सावळा आहे. हे कशाचं प्रतीक आहे? तर विठ्ठल हे बहुजनांचं दैवत आहे.
इथे देवाच्याही वाटण्या झाल्या. म्हणजे आपल्याला त्याच्याबद्दल म्हणायचं नाही, पण कसं बघा भानगडीचं आहे सगळं. बालाजीला म्हणलं की सगळे पैशावाले अशी एक गोष्ट कथा झालेली आहे. पण इथे पायातली चप्पल तुटलेली, डोक्यावर बोचका घेतलेली, साडी तीन ठिकाणी लुगडं फाटलेली म्हातारी चलते, ती पांडुरंगाची वाट चलते. आणि पांडुरंगाच्या वाटेमध्ये सर्व प्रकारची जनता असते. ऊच नीच गरीब श्रीमंत भेदाभेद सगळा मिटलेला असतो. आणि त्या पांडुरंगाचं नाव घेताना आज आपण सर्वजण दिवसभर लीन झालात, तल्लीन झालात. आणि आजचं एक चांगली गोष्ट झाली, सगळे आपला व्याप विसरलात. क्षणभर विसरलो मी माझ्या सगळ्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्याला मी क्षणभर विसावा दिला, माझ्या डोक्याला विसावा दिला. हा विसावा देण्याचं अत्यंत सुंदर कार्य जे भूमिपुत्रांनी यशस्वीपणे पार पाडलं, त्याबद्दल भूमिपुत्रांना आणि भूमिपुत्राची जी सर्व टीम आहे या सर्व टीमला मला असं वाटतं आपण आता जरा अंग झाडून जोरदार टाळ्यांनी त्यांची त्यांना शाबासकी देऊया. आणि मला असं वाटतं सर म्हणले की तीन वाजता संपवायचंय, गोष्ट खरी आहे. आता निघलोच आहे, घर सोडलंच आहे. तुम्ही पण घरी अशी सगळी अभंग बिभंग जेव्हा लिहित असाल, म्हणत असाल, तेव्हा घरची म्हणत असतील बहुतेक आता हे विठ्ठलाच्या पायी ह्यांना समर्पित करण्याचीच गोष्ट झाली आहे. कारण व्यावहारिक जीवन आणि आपलं मानसिक जे सगळं मन आहे हे फार वेगळं आहे. पण मला असं वाटतं आपण आनंद देणारी माणसं आहात, तुम्ही आनंद देणारी माणसं आहात, आनंद लिहिणारी माणसं आहात. आनंदातून लोकांना समाधान वाटण्याचं पुण्याचं कर्म आपण करत आहात. ते पुण्याचं कर्म कधी खरेदी करता येत नाही, ते पुण्याचं कर्म कधी बाजारात मिळत नाही, ते पुण्याचं कर्म कधी कोणाकडून उसणं घेता येत नाही. आणि मी तुम्हाला शेवटी सांगतो, या ठिकाणी एक गोष्ट होते, नियमित होते, साक्षात्कार तुम्हाला वेळोवेळी मिळत असेल, पदोपदी मिळत असेल, कर्मगती, कर्माची गती आणि कर्माची मती आणि कर्माची फळं याची देही याची डोळा इथेच आता पृथ्वीवरती रिवाज सुरू झालेला आहे. कर्माची फळं इथेच मिळतात असं म्हणतात आणि त्याचा कधी कधी साक्षात्कार होतो. मलाच असं वाटतं, नेहमी मनापासून वाटतो, कर्म सही तो जिंदगी सही. आणि तुम्ही अत्यंत मोलाचं, अत्यंत सुंदर असं कार्य करत आहात, देव कार्य करत आहात. ते कर्मकार्य, देवाचं कार्य तुम्ही जेव्हा करत आहात, तुमच्याच कार्यकृतीतून आज पृथ्वीवरी स्वर्ग निर्माण होतो. स्वर्ग निर्माण करणारे तुमचे सूर आहेत. म्हणून मी तुम्हाला मनपूर्वक धन्यवाद देतो आणि इथे थांबतो. मला घाईघाईत सुद्धा कानडे सरांनी बोलायची संधी दिली. कानडे सर फार भारी आणि प्रिय आमचं माणूस आहे. अत्यंत औदार्य, अत्यंत मधुर आवाज, रचना इतकी सूत्रबद्ध, बोल इतके सूत्रबद्ध, ऐकतच राहावंसं वाटतं. माझ्या मुलीच्या लग्नात मी लिहिलेलं पत्र हे कानडे सरांनी वाचलं आणि लग्नाला आलेला दहा हजार मॉब, लग्नातले पाहुणे दहा हजार रडले. त्या रडण्यातलं जे आवाजातलं माधुर्य होतं ते कानडे सरांचं होतं आणि म्हणून कानडे सरांच्या नावाने आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवू. मंडळी, या ठिकाणी थांबतो. पुन्हा लवकरच भेटू. आमच्या वाघ सरांनी तर सांगितलं वीसच दिवसात छापतो, तुमचं एक एकाचं वीसच दिवसात छापतो म्हणले, आणि त्यांनी तीन चार कार्यक्रम लावले. तर असं हे कार्यक्रमामागून कार्यक्रम लावणारं जे आमचं नेतृत्व आहे, मला त्याच्याबद्दल नितांत प्रेम आहे. आणि आम्ही सगळी जी टोळी आहोत, आजकाल वेगवेगळ्या टोळ्या आहेत, पण आमची आमची टोळी जी आहे ती आमची टोळी प्रेम वाटणारी टोळी आहे आणि त्यातले आम्ही सदस्य आहोत. आमच्या सदस्यत्वाचं पावती आमच्या सरांनी पण फाडली आहे रिटायरमेंट नंतर सुद्धा. फार छान वाटतं आणि तुम्हा सगळ्यांना भेटून आम्हाला स्वतःला सगळ्यांना खूप छान वाटलं, खूप बरं वाटलं आणि आपण लवकरच नियमित भेटत राहू हा शब्द देऊन मी या ठिकाणी थांबतो. मनपूर्वक धन्यवाद.